आज मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली पातोंडी भागात काल झालेलं वादळी पावसामुळे झालेल्या शेतीमध्ये केळीचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्या भागाची आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी केली तसंच तहसीलदार आणि संबंधित अधिकारी यांना सोबत घेऊन तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले बघण्यासाठी आज आम्ही खऱ्या तहसीलदार टेम्परेचरचा पारा इतका जास्त होता केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झाला होता आणि काल की त्याला चक्रीवादळाने एक फटका बसल्यामुळे या भागामध्ये म्हणजे अंतुर्ले भागातला हा भागा भागा भामदरा परिसर असेल पातोंडी असेल किंवा जवळपासची सगळी गावं असतील केळी उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे आता उद्ध्वस्त झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने मी काल मुख्यमंत्री महोदयांशी बोललो पालकमंत्री महोदयांशी बोललो आणि त्यांना ही विनंती केली काल संध्याकाळी हा सगळा विषय झाला होता काल मी बुधवड तालुक्यातून तिकडची पाहणी केली घरांचे नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे सरकार या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची हीच वेळ आहे आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री मोदयांना तशा आश्वासन दिल्यामुळे लवकरात लवकर आता तहसीलदार साहेब ही सकाळी आर्ली आम्ही साडेसात आठ वाजेपर्यंत फिरतो आहे कलेक्टर साहेब पण एखादी वाजेपर्यंत येतील तेवढं व्यवस्थित पद्धतीत दखल घेऊन मला असं वाटतं की सरकारचं या सगळ्या शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये केला जाईल हा शेतकरी बारमाई बागायतदार शेतकरी हा बारमाई रोजगार देणारा शेतकरी आहे तेवढं याच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे आणि शंभर टक्के यांना दिलासा मिळेल पंचनामे होण्याची तातडीने पंचनामे होण्यासाठीच कलेक्टर महोदय येत आहे तहसीलदार महोदय आले मी आलो आहे लवकरात लवकरच होते घरी बसून पंचनामे होतात स्पॉटवर पंचनाम होते आम्ही स्पॉटवर आलेलो आहे प्रत्येक घर आम्ही क्षेत्रामध्ये गेलो तिकडे नाचनखेडा शिवारात गेलो इकडे भामदारा शिवारात आहे तिकडे आता रावेर तालुक्याचा प्रत्येक शिवारात जातोय तर जाऊन वस्तुस्थिती बघून तिथे त्या लोकांच्या माध्यमातून तसा तो एक ऑफलाईन सर्वे केला जाईल तसं नुकसानीचे पंचनामे केले जातील आणि त्याचा योग्य अहवाल सरकारला दिला जाईल सरकारच्या माध्यमातून चांगली मदत भरीव मदत कशी होईल हा प्रयत्न निश्चित असेल काही गरीब लोकांचे घरावरची पत्रे पण उडाली बोललो मी आपल्याला की गरीब लोकांची ज्यांचे पत्र उडाले आहे ज्या लोकांचं घराचं नुकसान झालं आहे आता मी इथे बघितलं तर एक पोल पडला घरावर घराचं सगळं तीन तेरा होऊन गेला जे घर पाहिलं त्याला घर नाही पण त्याच्यासाठी सरकार काय वतीने काय करता येईल तो प्रयत्न आपण निश्चित करू जे बाधित लोक